नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीची कथा सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही नवीन असाल तर लाईक करा आणि देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा देवायला विसरू नका युधिष्ठिराने विचारले केशवा आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय त्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करावी व त्या व्रताचा विधी कसा आहे ते मला सांगा श्रीकृष्ण म्हणाले हे पृथ्वीचे पालन करणाऱ्याला राजाला जी कथा पूर्वी ब्रह्मदेवाने नारदाला सांगितली तीच आश्चर्यकारक कथा का मी तुला सांगतो नारदाने विचारले पित्या ब्रह्मदेवा आषाढाच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे व तिचे महात्म्य काय ते मला सांग कारण मला विष्णूची आराधना करायची आहे ब्रह्मदेव म्हणाले कलियुग आवडणाऱ्या मुन, मुन, मुनि, मुनिश्रेष्ठा तू चांगले विचारले, तू खरोखरच वैष्णव आहेस त्या लो लोक्यामध्ये एकादशी सारखे दुसरे पवित्र व्रत नाही हे व्रत पुण्यकारक असून ते पापांचा नाश करते व सर्व इच्छा पूर्ण करते ज्या मनुष्याने जन्माला येऊन हे व्रत केले नाही त्यांना खरोखरच नरकाची इच्छा आहे असे समजावे आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशी पद्मा किंवा शयनी या नावाने प्रसिद्ध आहे करता या एकादशीचे उत्तम व्रत जरूर करावे आता मी तुला या एकादशीची पुराणातील कथा सांगतो ही कथा ऐकल्याने ही महापापाचा नाश होतो पूर्वी सूर्यवंशामध्ये माधंता नावाचा राजा होतो तो चक्रवर्ती सत्यप्रतिज्ञे व प्रतापी होता तो आपल्या प्रजेचे पालन धर्माने व स्वतःच्या ओरस पुत्राप्रमाणे करीत असे त्या कोणालाही धन थोडे सुद्धा नव्हते तो अशा प्रकारे राजे करीत असताना पुष्कळ वर्ष लोटली एकदा राजाच्या पूर्वजन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात तीन वर्ष पाऊस पडला नाही त्यामुळे सर्व प्रजाजन वैतागले व भूकेने आर्त झाले राज्यात धान्य अजिबात नसल्यामुळे देवयज्ञ व वेद हे सर्व बंद पडले तेव्हा सर्व प्रजानन राजाकडे आले आणि म्हणाले राजा प्रजेला हिताचे ठरेल असे आमचे बोलणे ऐक पुराणामध्ये पंडितांनी पाण्याला नारायण मन असे म्हटले आहे तेथे ते पाण्यातच ते राहण्याचे भगवंताचे घर आयन आहे म्हणून तर भगवंतांना नारायण असे म्हणतात नारायणाच्या नारायण सर्वांच्या हृदयात राहतो हा भगवान विष्णू पर्जन्य रूपच आहे तोच करतो अन्नतूनच प्रजा निर्माण होते हे राजा असा हा प्रजन्य नसेल तर प्रजेचा नाश होतो तेव्हा नरपश्रेष्ठ ज्यामुळे पाऊस पडेल व आमचा योगक्षण चालेल असे काहीतरी कर राजा म्हणाला प्रजन तुम्ही सांगितले ते अगदी खरे आहे अन्न हे ब्रह्मस्वरूपच आहे सर्व चराचर जग स्थिर आहे सर्व भूमात्र प्राणी मात्र, मात्र अन्नातूनच निर्माण होतात जगाचे जीवन अन्नावरच चालते पुराणात व लोकांच्या तोंडून मी असे ऐकले आहे की राजांच्या अनाचारामुळेच प्रजाजनांचे दुःख भोगावे लागते मी सूक्ष्म बुद्धीने विचार करीत आहे मी काही पाप केल्याचे मला आढळले नाही तरी प्रजाजनांचे हित व्हावे म्हणून मी सर्व प्रयत्न करीन राजाने असा विचार केला आणि विद्या नमस्कार करून व बरोबर मोठे सैन्य घेऊन तो गहन वनात गेला तेथे तप करणाऱ्या श्रेष्ठ मुनींच्या आश्रमाने त्यांनी भेट दिल्या त्यावेळी त्याला ब्रह्मदेवाचा मानस पुत्र असलेला अंगिरा ऋषी दिसला त्याच्या ते तेजाने दाही दिशा उजळल्या होत्या तो जणू दुसरा ब्रम्हदेवच आहे असे काय वाटत होते त्या ऋषीला पाहून मांधाता आनंद झाला व तो रथातून उतरून त्याच्या पुढे हात जोडून एखाद्या सेवकाप्रमाणे उभा राहिला त्या ऋषीने राजाला आशीर्वाद देऊन त्याचे अभिनंदन केले व राज्यातील राजा, राजा प्रधान मित्र भांडार देश किल्ले व सेना या राजाच्या सात अंगाविषयी कुशल विचारले राजाने स्वतःचे कुशल निवेदन करून ऋषीचे कुशल विचारले नंतर ऋषीने राजाला कारण विचारले मुनीला ते कारण सांगताना राजा म्हणाला मुनी श्रेष्ठ मी स्वधर्माप्रमाणे पृथ्वीचे पालन करीत होतो तरी माझ्या राज्यात अनावृष्टी का व्हावी याचे कारण मला समजत नाही माझा संशय नाही सवा म्हणून मी आपाया पाया पायांपशी आलो आहे तरी प्रजनांचा योगक्षेम चालेल व त्यांचे समाधान होईल असा उपाय सुचवा अंगिरा ऋषी म्हणाला सर्व युगात उत्तम आहे असे म्हणतात या युगात ब्राह्मण धर्म प्रधान आहे आणि धर्माचे चारही चरण संपूर्ण आहेत या युगात तप करण्याचा धर्म फक्त ब्राह्मणांनाच आहे असे असता राजा तुझ्या राज्यात एक शुद्ध तप करीत आहे करू नये असे काम त्याने केल्यामुळे तुझ्या मेघ नाही शुद्धाचा वध करण्याचा प्रयत्न कर म्हणजे दोष दूर होईल राजा म्हणाला तपचर्या करणाऱ्या त्या शुद्धाने माझा काहीच अपराध केलेला नाही तू निर्प्रद्ध आहे मी त्याला मारणार नाही तरी दुष्काळ नाहीसा होण्यासाठी मला एखादा धार्मिक उपाय सांगा ऋषी म्हणाला राजा असे असेल तर तू आषाढ शुक्ल पक्षातील पद्मा नावाच्या कर या व्रताच्या प्रभावाने तुझ्या राज्यात निश्चितपणे व ही एकादशी सर्व सिद्धी देणारी आहे व सर्व उपद्रवांचा नाश करणारी आहे राजा तू आपल्या परिवारासह व प्रजासनासह या एकादशीचे व्रत कर मुनिशे हे म्हणणे ऐकून राजा घरी परतला आषाढ महिना आल्यावर त्याने पद्मा म्हणजेच शैनी एकादशीचे व्रत केले

तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीची कथा सांगितली आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद